नमस्कार मंडळी, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. 5 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष raj thakre यांचा हिंदी भाषा विरोध मोर्चा निघणार आहे. ही फक्त एक मोर्चा नाही, ही आहे मराठी अस्मितेची लढाई. केंद्र सरकारच्या धोरणाविरोध हिंदी भाषा थोपण्याचा विरोधात हा ऐतिहासिक मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. गेल्या काही वर्षात केंद्र सरकारकडून हिंदीला राष्ट्रभाषा बनवण्याचा प्रयत्न दिवसेंदिवस वाढलेला दिसत आहे. विविध क्षेत्रांमध्ये रेल्वे, बँका, सरकारी फॉर्म्स, संकेतस्थळ सर्वत्र हिंदी थोपवत जात आहे. तर महाराष्ट्र, तमिळनाडू, केरळ, बांगलादेशसारख्या अहिंदिक राज्यामध्ये याला विरोध होतोय. raj thakre यांचे स्पष्ट मत आहे की मराठी महत्वाची राज्यभाषा आहे, हिंदी आमच्यावर थोपू नका, जेणेकरून आम्हाला आमच्या मातृभाषेवर आमचं प्रेम आहे आणि आमची मराठी ही आम्हाला आमच्या राज्यातच पाहिजे आणि ती वर्चस्व राहिली पाहिजे. यासाठी तुम्ही हिंदी भाषा आमच्या लहान मुलावर पहिलीपासून तुम्ही अभ्यासक्रमात आणू नका, असं म्हणणं raj thakre साहेबांचं आहे. महाराष्ट्र हिंदी वाढतंय चालल्याची चिंता अनेक वाटते, पण मेट्रो स्टेशन, जाहिराती, शासकीय संदेश सर्वत्र हिंदीची अतिक्रमण या विरोधात raj thakre यांनी 5 जुलै 2025 रोजी मुंबईत भव्य मोर्चा काढण्याचा घोषणा केली आहे. हा मोर्चा फक्त भाषेसाठी नाही, तो आहे सांस्कृतिक स्वाभिमानासाठी. raj thakre यांचा अजेंडा कोणता आहे जेणेकरून ते 5 जुलैला मोर्चा आयोजित केला आहे? भाषेचा आग्रह म्हणजे केवळ भावनिक मुद्दा नाही, हा रोजगार, प्रशासन, शिक्षण यांच्यासाठी संबंधित आहे. उत्तर भारतातून येणाऱ्या हिंदी भाषिकांना प्राधान्य तर मराठी तरुणांना बाजूला ठेवलं जाते आहे का? तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ आवडत असेल तर हा व्हिडिओला लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यांनी 3 प्रमुख गोष्टी मांडल्या आहेत. मराठीला प्राधान्य देणं, हिंदी थोपवणं थांबवणं, राज्यघटनेप्रमाणे सर्व भाषांना समान दर्जा मिळवणं. तर मित्रांनो, असं धोरण raj thakre साहेबांचं आहे. त्यांनी शिक्षण मंत्र्यांना बी हे आपले म्हणणं सांगितलं आहे. शिक्षण मंत्र्यांनी त्यांचं सरकारचं धोरण काय आहे की त्यांची किती कमिटी पडली आहे त्यांचं ते सांगितलं, पण raj ठाकरेंनी साफ मना केलं. भाजप व केंद्र सरकार म्हणतात की हिंदी ही सर्वसमावेश भाषा आहे, पण वास्तवात हा एक संस्कृतीचाच प्रयत्न करण्याचा आरोप विरोधक करतात. महाराष्ट्रातील भाजप नेते या मोर्चापासून अलिप्त राहतील का? तुम्हाला काय वाटतंय? सोशल मीडियावर मराठी बोल चळवळ ट्रेंडमध्ये हे हॅशटॅग चालू आहे. तर मित्रांनो, युवक, शिक्षक, लेखक, कलाकार सर्वज्ञ या मुद्द्यावर एकवटले आहे आणि सोशल मीडियावर आणि महाराष्ट्रामध्ये हे आता एक ट्रेंडिंगचा टॉपिक चालू आहे. लोक विचारतात, आम्ही आमच्या भूमीत आमची भाषा का मागायची? तर आमची ही मराठी मायबोली भाषा आहे, ही आमची मातृभाषा आहे आणि हीच सर्वत्र राहिली पाहिजे, जेणेकरून हिंदी आली तर हिंदीचं वर्चस्व वाढेल आणि मराठीचं वर्चस्व कमी होईल, असं सर्व लोकांची प्रतिक्रिया येत आहे. 1960च्या संयुक्त महाराष्ट्रात चळवळीतील भाषा मोठा मुद्दा होता. balasaheb thakre यांचे ब्रीद होतं की मराठी माणसाला नोकरी द्या. raj thakre त्याच वारशावर पुढे नेत आहेत. तर या गोष्टीचा भविष्यामध्ये कोणता धोका होणार आहे? जर मराठी बाजूला पडली तर पुढील पिढ्या फक्त हिंदी इंग्रजी बोलणाऱ्या होतील, असं धोरण विरोधी पक्षाचं मत आहे. तर मराठी शाळा बंद होतील, कॉलेजमध्ये मराठीचे विषय मागे पडतील आणि हिंदीचं वर्चस्व वाढेल. ही आपल्या सांस्कृतिक अस्तित्वाला गालबोट ठरेल. तर मित्रांनो, यामध्ये राजकीय काय कोणत्या बाजू आहेत जेणेकरून राजकारण काही लोक करत आहेत असं सरकारला वाटतंय. काही लोक म्हणतात की हा मोर्चा म्हणजे निवडणुकीपुरताच प्रचार आहे, पण raj ठाकरेंनी हे स्पष्ट केलं आहे की हा मराठी अस्मितेचा विषय आहे. शिवसेनेपासून काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर पक्ष याबद्दल काय भूमिका घेतील, तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. मित्रांनो, तरुण पिढीला या भूमिकेबद्दल काय वाटतंय हे आपण जाणून घेऊया. फक्त आंदोलनात भाग घेऊन चालणार नाही, मराठीचा वापर वाढवावा लागेल. सोशल मीडिया, ऑफिस, मित्रांमध्ये मराठीतून संवाद करणं हे गरज आहे. मराठी पुस्तक, सिनेमा, साहित्य यांना प्राधान्य द्या. 5 जुलैचे महत्वाचे कोणते मुद्दे आहेत आणि 5 जुलैला नेमकं होणार काय आहे आणि कोणते कोणते धोरण ठेवून हा मोर्चा निघणार आहे. हा फक्त एक दिवस नसेल तर तो मराठी इतिहासात सुवर्ण क्षणाचा लिहिलेला जाईल. raj thakre यांच्या नेतृत्वाखाली हजारो मराठी माणसं एकत्र येणार आहेत. सणासुदीची दिवशी नवा निर्धार, हिंदी नव्हे मराठीचा आमची ओळख, मराठीच आमची ओळख, हिंदी नव्हे मराठीच आमची ओळख. मित्रांनो, असा हा मोर्चाचा एक भाग होणार आहे आणि असा एक मोर्चा निघणार आहे. भाषा ही केवळ संवादात साधत नाही, ती असते ओळख. भाषा ही केवळ संवादात साधत नाही, ती असते ओळख, अस्मिता आणि संस्कृती. मराठी जपण्यासाठी जर मोर्चा काढावा लागतो तर तो आज आवश्यक आहे. तुमचं मत काय आहे 5 जुलैच्या मोर्चाबद्दल? कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना तुमच्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि हा या व्हिडिओवर नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिक माहिती व अपडेटसाठी बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आम्ही लेटेस्ट अपडेट व्हिडिओ पुढचा व्हिडिओ टाकल्यावर सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येईल आणि तो व्हिडिओ तुम्ही लवकर पाहता येईल. तर मित्रांनो, अशाप्रमाणे आपण पुन्हा पुढच्या अपडेटमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.